नमस्कार, तुमच्या सर्वांचं प्रेरणादायी विचार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी प्रेरणादायी गोष्ट ऐकूया. एकदा एका माणसाला रस्त्यात खूप उद्धट आणि वाईट बोलणारा व्यक्ती भेटला. त्याने त्याच्यावर ओरडून अपमानास्पद शब्द वापरले. तरीही तो माणूस शांत उभा राहिला, हसला आणि निघून गेला. लोकांनी विचारलं, तू इतकं वाईट ऐकूनही काही बोलला नाहीस, रागवला नाहीस? तो माणूस म्हणाला, कोणी मला भेट म्हणून वाईट शब्द दिले, पण ती भेट मी स्वीकारलीच नाही. जसं एखादी नकोशी वस्तू आपण घरी नेत नाही, तसंच मी त्याचे वाईट शब्द मनात घेतले नाही, म्हणून मी शांत राहिलो. या कथेतून शिकवण अशी की चुकीची माणसे आपल्या वाईट बोलतात किंवा वागतात, पण ते आपण स्वीकारायचं की नाही हे आपल्या हातात आहे. संयम म्हणजे आपलं मन त्यांच्या हातात न देता स्वतःजवळ ठेवणं. काही माणसं अशीच असतात, बाहेरून आकर्षक, गोड बोलणारी, पण आतून चुकीची. अशा वेळी त्यांना दूर करणं नेहमी शक्य नसतं, पण त्याचं फळ म्हणजे त्यांचा वाईट स्वभाव स्वीकारायचा नाही, अंतर ठेवायचं आणि आपण थोडं मर्यादित राहायचं. आपल्या जीवनात जसं कडू औषध आरोग्यासाठी शिकवण देतं, तसंच चुकीचे जवळचे लोक आपल्याला जीवनाची मोठी शिकवण देतात. त्यांना स्वीकारताना सावध राहावं, पण त्यांच्यामुळे स्वतःचं आयुष्य कडवट करू नये. जवळचे चुकीचे लोक आपल्याला त्रास देऊ शकतात, पण संयम, मर्यादा आणि धैर्य ठेवल्यास त्यांच्यामुळे आपलं मन मजबूत होतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या वेळेला आपल्या आयुष्यात अशी चुकीची लोकं येतात, चुकीची माणसं येतात, त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे थेट वाद टाळा. रोजच्या भांडणांनी समाधान मिळत नसतं, उलट नातं अधिक बिघडतं. म्हणूनच जास्त वाद करण्यापेक्षा किंवा डायरेक्ट वाद करण्यापेक्षा तो अवॉइड केलेला कधी पण चांगला. एक छोटे वाक्य नेहमी तुमच्या लक्षात ठेवा आणि रोज स्वतःला सांगा, इतर बदलणार नाहीत, पण मी शांत राहून माझं आयुष्य सुंदर घडवणार. लक्षात ठेवा, जेव्हा पण तुमचे कोणाबरोबरही वाद होतील त्यावेळेला तुमची मनशांती नष्ट होते आणि त्याचबरोबर तुम्हाला मानसिकदृष्ट्या त्रास व्हायला सुरू होतो. त्यामुळे कुणाबरोबरही थेट वाद करण्यापेक्षा स्वतःला गुंतवा. तुम्ही कोणत्याच प्रकारच्या वादात अडकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मर्यादा आखा. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या मनामध्ये एक मर्यादा असणं खूप गरजेचं आहे, कारण जवळचे लोक किंवा घरातील माणसे चुकीची निघाली तर त्यांना टाळणं खूप अवघड असतं. पण काही गोष्टी केल्याने तुमची मनशांती राखता येईल, जसं की त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये जरी ते घरातले असले तरी मनात एक सीमारेषा ठेवा. कोणत्या गोष्टी त्यांच्यासोबत बोलायच्या, कोणत्या नाही हे तुम्ही ठरवा.
जर तुम्ही एक प्रकारची मर्यादा तुमच्या मनामध्ये आखलेली असेल तर तुम्हाला त्रास होणार नाही. जवळचे चुकीचे लोक आपल्याला त्रास देऊ शकतात, पण संयम, आखलेली मर्यादा आणि तुम्ही ठेवलेले धैर्य त्यांच्यामुळे तुम्ही आणखीन मजबूत होत जात असता. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःचा समतोल राखा. आपल्या आयुष्याच्या कोणत्याही क्षणी स्वतःचा समतोल राखणं खूप गरजेचं आहे. जरी समोरच्याच्या वागणे तुमच्या मानसिक शांतीवर परिणाम करून देऊ नका. शक्य तितके शांत राहण्याचा प्रयत्न करा. शांततेत जेवढी ताकद असते, मौन ठेवण्यात जेवढी ताकद असते, तेवढी भांडणात किंवा वाद करण्यात नसते. वादाने तुमची मनशांती नष्ट होते आणि ज्यामुळे तुमच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवरती त्याचा खूप वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून स्वतःचा समतोल राखण्यासाठी वाद टाळणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच स्वतःचा समतोल राखा आणि नेहमी चांगला विचार करा. चौथी गोष्ट म्हणजे आत्मबल वाढवा. आत्मबल वाढवणं म्हणजे आत्मिक शक्ती वाढवणं, म्हणजेच मनाला स्थिर, धैर्यवान आणि सकारात्मक बनवणं. चुकीची माणसं असोत, कठीण प्रसंग असोत, आत्मबल असेल तर आपण तग धरतो. आपण कोणत्याही संकटांना सामोरे जाण्याची शक्ती ठेवतो. सकारात्मक विचार करा. रोज स्वतःशी बोला, मी सक्षम आहे, मी प्रत्येक परिस्थिती हाताळू शकतो. स्वतःची तुलना टाळा. दुसऱ्यांशी तुलना न करता स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवा. आत्मप्रेरणादायी वाक्य दररोज स्वतःला सांगा, माझ्यात कोणत्याही वादळाला तोंड देण्याची ताकद आहे. मी जितकं शांत आहे तितका सामर्थ्यवान आहे. माझा आनंद माझ्या आत आहे. आत्मबल म्हणजे बाहेरचं बदलण्याची ताकद नव्हे, तर आतल्या मनाला स्थिर ठेवण्याची शक्ती आहे. पाचवी गोष्ट म्हणजे मनात राग धरू नका. मनात राग ठेवल्याने त्रास तुम्हालाच होतो. मनात माफ करून अंतर राखणे हेच योग्य पर्याय आहे. राग धरला की मनात सतत चलबिचल होते, पण सोडून दिलं की मन शांत होतं. सतत राग ठेवल्याने तणाव वाढतो, रक्तदाब वाढतो, झोपेच्या समस्या निर्माण होतात. राग सोडल्यावर शरीरही हलकं होतं. राग धरला की नातीही तुटतात, पण माफ केल्याने नात्यांमधली कटुता कमी होते. दुसऱ्याच्या चुकीमुळे आपण राग धरला तर त्रास आपल्यालाच होतो. सोडून दिल्यावर आपला आनंद आपल्याकडे परत येतो. आता सहावी गोष्ट म्हणजे स्वतःला गुंतवा. आपलं मन स्थिर राहण्यासाठी आपण कशामध्ये तरी गुंतून राहिलं की आपली मनशांती होते. आपल्या अभ्यासात असो, कामात असो, आपल्या छंदात असो किंवा चांगल्या लोकांच्या संगतीत राहिल्यास मन स्थिर राहते व आपल्याला आत्मिक शांती मिळते. म्हणून आपण व्यस्त राहणं पण खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवाल त्यावेळेला तुमच्या मनात कोणतेच विचलित विचार येणार नाहीत व त्याचबरोबर तुम्ही सतत व्यस्त राहिल्यामुळे तुमची मनशांतीही टिकून राहील.
स्वतःला गुंतवून ठेवलं तर चुकीच्या माणसांसाठी तुम्हाला वेळच मिळणार नाही. त्यांचा विचार करत बसायला तुम्ही इतके व्यस्त राहा की तुम्हाला त्या गोष्टींसाठी वेळच मिळणार नाही. त्याचबरोबर सातवी गोष्ट म्हणजे अनुभवातून शिका. या ठिकाणी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे. एका जंगलात एक झाड होतं. बाहेरून खूप सुंदर दिसायचं, हिरवी पान, आकर्षक फळं. पण जो कोणी त्याचं फळ खायचा त्याला आजार व्हायचा. सुरुवातीला लोक फसले, पण नंतर कळलं की ते झाड विषारी आहे. मग गावकऱ्यांनी ठरवलं, हे झाड कापायचं नाही, कारण ते सावली देते, पण त्याचं फळ कधीच खायचं नाही. अर्थात फळ म्हणजे माणसाचा वाईट स्वभाव स्वीकारायचा नाही, अंतर ठेवायचं आणि आपलं स्वतःचं रक्षण करायचं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.